नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण व्हेज रेस्टॉरंटमध्ये गेलो की आपलं फेवरेट म्हणजे पनीर. पनीर रिलेटेड जे पण आयटम असेल ते आपण ऑर्डर करत असतो. म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे kadhai paneer recipe. एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम परफेक्ट रेस्टॉरंटसारखी चव या रेसिपीला आपण देणार आहोत. आणि आपल्या घरच्याच मसाल्यामध्ये आपल्याला हे kadhai paneer बनवायचं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे दोन शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची तुम्ही पाहू शकता मी कसं कट केलेलं आहे, असं आपलं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि मग याच्यानंतर कांदा घेतलेला आहे. कांदा मोठ्या साईजचा एक घेतलेला आहे. मोठा घेतल्यामुळे आपले हे क असे कट करतो ना ते प्रॉपर कटिंग दीडशे ग्राम आणि असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत.
पनीर घेतलेला आहे होतात.
यासाठी आपल्याला हे मसाले लागणार आहेत. धणा पावडर, लाल तिखट, जिरा पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हळद. आता हे इथे सगळे हे गरम मसाले घेतलेले आहेत. आणि आता इथे आपल्याला टॅमॅटो लागणार आहे दोन मीडियम साईजचे, कांदा एक मोठा घेतलेला आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आता हे कट करून घेऊया सगळं. कटिंग आपल्याला जाडसर अशी करायची आहे आणि एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आपली. सगळं कांदा वगैरे कट झाल्यानंतर मग मिरची वगैरे टाकून अद्रक, लसूण वगैरे, टॅमॅटो पण आपल्याला जाडसरच कापायचा आहे. मग ते बारीक पेस्ट होऊनच जाणार आहे. याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये आपल्याला अजून काजू पण टाकायचे आहेत. काजू हे नक्की टाका, मग आपल्या ग्रेव्हीला किंवा पनीर कढाईला अजून भारी चव येणार आहे, अगदी रेस्टॉरंटसारखी. तर काजूचा वापर तुम्ही नक्कीच करा. काजू आपल्याला सहा सात तरी टाकायचे आहेत. मी इथे सात सात आठ घेतलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता हे ग्राइंड करून बारीक पेस्ट करूया. तोपर्यंत मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाई आता तापलेली आहे. दोन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. आता हे ऑइल ऑइल थोडं गरम झालं की मग याच्यामध्ये जे आपण चॉप केलेला कांदा आहे जाडसर, तो फ्राय करून घ्यायचा आहे. तो थोडासा हलकासा फ्राय होत आला की मग आपल्याला शिमला मिरची कट केली ती फ्राय करायची आहे. हे थोडंसं आपल्याला असं हलकंसं शॅलो फ्रायसारखं करायचं आहे, मग त्याच्याने अजून भारी चव येते. आणि याच्यामध्ये मी तुम्ही लाल मिरची जर शिम लाल शिमला मिरची भेटली तर तुम्ही ती पण टाकू शकता, पिवळा शिमला मिरची भेटली तर ती पण टाकू शकता. पण मी जास्त सामान नाही आणला, मी आपलं जे घरात आहे टॅमॅटो पण तुम्ही टाकू शकता. तर टॅमॅटोच्या आतल्या बिया काढून मग ते जाडसर असं कट करून मोठे मोठे तुकडे कट करून मग ते फ्राय करते. मग ते दिसायला पण छान दिसते आपली ग्रेव्ही आणि होते पण छान. आता याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे. हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्रित फ्राय करून घ्यायचे आहे.
दोन मिनटं तरी आपल्याला असं शॅलो फ्राय करायचं आहे. आता हे थोडंसं बघा हलकंसं शॅलो फ्राय झालेलं आहे. आता हे सगळं फ्राय केलेलं आपण वेगळ्या भांड्यात काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण kadhai paneer बनवणार आहोत. दुसऱ्या भांड्याची काही गरज नाही, ह्याच भांड्यात आपण करणार आहोत. तर हे सगळं वेगळं झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल आहे कढईमध्ये, आपण थोडंसं एक टेबलस्पून ऑइल अजून टाकूया आणि आता याच्यामध्ये जे गरम मसाले आहेत ते टाकणार आहोत. फ्राय होऊन देऊया थोडं आणि थोडंसं स्मेल आला गरम मसाल्याचा की मग याच्यामध्ये आपण जो वाटण तयार केला आहे ते टाकूया. आता हे वाटण टाकून मग दोन मिनटं तरी आपण हे हलवायचं आहे चम्मचने, व्यवस्थित फिरून घेऊया ऑइलमध्ये हे आणि याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. आणि कच्चा पण गेल्यानंतर मग आपण याच्यामध्ये जे आपण आपले मसाले आहेत ते टाकूया. आणि याच्यापेक्षा पण तुम्हाला अजून जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही मसाल्याची क्वांटिटी, वाटणाची क्वांटिटी वाढवू शकता. आता हे सगळे आपण मसाले टाकले. आता हे चम्मचने व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. सगळं एकत्रित केल्यानंतर एकजीव करून घेऊया सगळे मसाले त्याच्यामध्ये आपल्या वाटणामध्ये. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे झाकण लावून आपल्याला दोन मिनटासाठी तरी ठेवायचं आहे याचं ऑइल सुटेपर्यंत. आता हे दोन मिनटानंतर तुम्ही पाहू शकता ऑइल सुटलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण सगळे जे आपल्या पहिला हे मसाला हलवून घेऊया आणि नंतर आपण याच्यामध्ये सगळे जे फ्राय करून भाजी ठेवल्यात ते टाकायचे आहे. त्याच्यामध्ये जे कांदा, शिमला मिर्च, टॅमॅटो ते टाकूया. ही kadhai paneer जी बनवली आहे मी ती अगदी चार ते पाच माणसं आपली घरातली आरामात खातील एवढं मी बनवलेलं आहे. तर हे आता सगळे मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं चम्मचने आपल्याला दोन मिनटं तरी ते हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला त्याच्यामध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे. आणि मग याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत, म्हणजे कोमट पाणी, थंड पण नाही, जास्त गरम पण नाही, कोमट पाणी आपल्याला टाकायचं आहे. थोडंसं असं हलकंसं गरम असला पाहिजे. अर्धा ग्लास असं मी एवढं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आधी थोडंसं टाकलं, नंतर परत थोडंसं टाकणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थंड पाणी मोस्टली आपल्याला याचे जेवण करताना वापरायचंच नाही आहे, म्हणजे असं खास रेसिपी आपण बनवतो ना तेव्हा तेव्हा आपल्याला जास्त करून गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मग ते भाजी बिजीला अजून टेस्ट जरा चांगली येते. तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे आपलं मिक्स करून.
आता हे थोडं मिक्स केल्यानंतर मग आपण हे ह्याच्यामध्ये जी कसुरी मेथी असते ना, ती कसुरी मेथी मी एक टेबलस्पून टाकलेली आहे. जर तुमच्याकडे नसली तर काही हरकत नाही, पण असली तर चांगलंच आहे, ते टाका एक टेबलस्पून, अजून भारी चव येईल याला. आता हे मिक्स करून घेऊया आणि आता झाकण लावून आपल्याला पाच मिनटं तरी हे गॅसवरती मंद आचेवर ठेवायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कसं कलर एकदम भारी आलेला आहे आणि ऑइल पण सुटलेलं आहे, किती छान दिसत आहे अगदी. मंडळी खरं सांगू, जेव्हा ही रेसिपी मी बनवली मला विश्वासच बसत नव्हता की ही रेस्टॉरंटपेक्षा एवढी भारी कशी झाली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला तुमचा फीडबॅक नक्की कळवा. आता ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर गार्निश करायची आहे आणि आता आपला kadhai paneer सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे. आणि ही रेसिपी रोटीबरोबर तर किती भारी लागते ते तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती भारी दिसत आहे आणि तशी झाली पण आहे एकदम टेस्टी, रेस्टॉरंटपेक्षा भारी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.